कठीण परिस्थितीतल्या पोरांकडे ना खूप पोटेन्शियल असतं, फक्त त्यांना त्यांचे प्रिव्हिलेजेस ओळखता येत नाहीत असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल, आता बरेच पोरं म्हणतात, दादा आम्हाला इंग्रजी येत नाही, मग आम्ही एपीयूत कसं जाऊन शिकू? माझं म्हणणं काय आहे, एपीयू डेव्हलपमेंट कोर्स आहे. त्या कोर्समध्ये काय शिकवलं जातं? त्या कोर्समध्ये पॉवर्टीबद्दल शिकवलं जातं, त्या कोर्समध्ये रुरल डेव्हलपमेंटबद्दल शिकवलं जातं. कोणाची रुरल डेव्हलपमेंट करायची? माझ्या गावात रस्ता नाही आहे, म्हणजे मी त्याचाच एक भाग आहे ना. पॉवर्टीमध्ये मी जगलोय. अरे माझीच गोष्ट आहे जी ही लोकं इंग्लिशमधून मांडतायत. मग माझं privilege काय आहे की जे नॉलेज पुण्या मुंबईतल्या व्यक्तीले नाही माहीत है ना, की गावात रोड नसताना पांदन रस्ते काय असतात, फॉर एक्झाम्पल, शेतीमध्ये कीड लागल्यावर काय करायचं असतं है ना, घरात महिला हिंसाचार कसा होतो, हे कदाचित शहरातल्या फ्लॅट संस्कृतीतल्या व्यक्तीला नाही माहीत, ते गावातल्या व्यक्तीला माहीत आहे. मग ते त्याचं privilege आहे. मला असं वाटतं की आपण जी प्रिव्हिलेजची कॉन व्याख्या केली ती कुठेतरी आपल्याला बदलायची गरज आहे. म्हणजे मी जाऊन काय करतोय ना, मी जाऊन गावात रोड बांधतोय, मी गावात म्हणजे प्रयत्न करतोय, मी गावात लोकांची शेती सुधारतोय. हे ऑलरेडी माझ्याच घरी मी पाहिलंय की शेतीत किती नुकसान होतं ते. मग एपीयूत जाऊन मी काय शिकलो नवीन? काहीच नाही शिकलो. एपीयूत जेव्हा आमच्या प्रोफेसरनी आम्हाला जेंडर शिकवायचा प्रयत्न केला आणि त्यांचं म्हणणं होतं की महिलांनी म्हणजे पोरांनी पोरींचे कपडे घालायचे, पोरींनी पोरांचे कपडे घालायचे. पोरींनी पोरांचे कपडे घालणं कॉमन झालंय, मग पोरांनी पोरींचे कपडे घालायचे, पोरांना लाज वाटायला लागली. माझं असं होतं की यार माझी बहीण म्हणजे माझ्या आत्याची मुलगी माझ्याच वयाची, जिचं जवळपास एक सतराव्या वर्षी लग्न झालं, काल जी पोरगी नॉर्मल पंजाबी ड्रेसमध्ये वावरायची ती अचानक साडीत गेली, तिच्यासाठी किती डिस्कम्फर्ट असेल. मग मी ठरवलं की मी साडी घालणार एक दिवस. तो एक दिवसाचा जो डिस्कम्फर्ट मी फील केलाय की माझं ब्लाऊजवर जाते, माझं वर्गात लक्षच नाही आहे, माझं सगळं लक्ष इकडे एक नाही, कोण साडी इकडे जाते का, पोरं काय कमेंट करतायत, प्रोफेसर काय कमेंट करतायत. जेंडरची जगातली कोणती मोठी कॉन्सेप्ट असेल त्या कॉन्सेप्ट वर्गात बसून किंवा एखादी मोठी थ्योरी शिकण्यापेक्षा तो एक दिवस मला खूप शिकवून गेलेला होता. मग माझं privilege काय होतं की मी ते करू शकलो, हे माझं privilege आहे. तिथं मला कोणी ओळखत नव्हतं, मी काही फेमस व्यक्ती नव्हतो एपीयूमध्ये, त्यामुळे कोणी मला टोमणे मारले काय, कोणी मला टॉन्ट मारले काय, काही घेणं देणं नाही. आपलं privilege आपण ओळखलं पाहिजे ना, आपल्या प्रिव्हिलेजवर आपण आपली बिल्डिंग बांधली पाहिजे.